अहो, आम्हाला काही विचारू नका.
मित्रांनो, अं, आपण आलोय कुमटे वनीकरण फाटीव आणि एका घोड्याला किती किंमत आहे किंवा अं, घोड्याचा घोड्याचा दरारा किती आहे, मला वाटतं नेहमी एक दहा बारा फेर झाला असतील ह्या घोड्याला. आणि घोडा आहे धनाजी ड्रायव्हर गंगोतीकर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज अं, ब्रह्मादादाच्या वासराचा फेरा टाकला आणि वासरू ब्रह्मादादाचं महाराष्ट्रातलं एक नंबरचं वासरू आहे. अजून बारकं आहे, आता त्याला दाखवत नाही, पण एक नंबरातलं वासरू आहे. ड्रायव्हरला विचारू पहिल्यांदा, ड्रायव्हर दादाचं वासरू कसं पाहिलं ते पहिले सांगा ते.
वासरू एक नंबर पळाला, वासराचा काय विषय, दोन महिन्यात दिसल काय करते काय नाही.
हम्म. हां, वाटतंय का टॉपचा आहे?
शंभर टक्के.
म्हणजे दादानी नाद बंद केला खरं, पण अं, शंभर टक्के.
नाही नाही, वासरू दहा दहा नाद चालू करणार शंभर टक्के, शंभर टक्के चालू करणार.
बरं, अं, इकडे मिस्त्री आहेत. मिस्त्री, तुमच्या वासराचा आता फेरा टाकला, पहिल्यांदा गोडी कशी आहे ती सांगा. वासरू तुमचं चांगलं पळते.
घोडी तीन महिने झालं मी हिला वेटिंगवरच होतो.
हम्म.
मला अं, लई इच्छा होती हिच्यावर टाकायची काय म्हणजे, पण ते आज योगा योग आला, दादामुळं योगा योग आला.
हम्म. दादामुळं आला. हां.
आणि तिला धरायचं नाही काय नाही, एकच नंबर.
हां. बर.
ते एक काय ते आहे ना एक डायलॉग, यावंच लागतंय न फेरा द्यावाच लागतोय, तसं काम आहे हिचं.
हां. हां. बर.
आता एक फेरा टाकलाय, चांगली त्याने वड काढली, अतिशय चांगली आहे गंगोत्री.
हम्म. बर. वासरू तुमचं बैलाला हातात पळते पण घोड्याला पळते आता कसं काय?
नाही नाही, ती- तिनं वडच काढली चांगली.
बर.
हो.
इकडं अं, ह्यांचं इकडं वासरू होतं मित्रांनो, ह्यांचं पण चांगलं फेर पडलं. अं, काय सांगचाल गोडीबद्दल, काय सांगचाल?
एक नंबर घोडे वड निघाले असं वाटतं, म्हणजे आज पहिलाच योग आला दादांच्यामुळं, पण वड निघाली खोंडांची.
हम्म. बर. हे कराडवरून आले तुम्हाला, म्हणजे खरं वेटिंग होतं तुम्हाला इथं ॲडजस्ट झालं.
वेटिंगच होतं आम्हाला पण.
हां.
आम्ही पण इथं आल्या म्हणूनच इथं फेरा काढायला आलो कराडवर.
कराडवरून ना?
हो, कराडवर.
बर. काय होतं आता, काय सांगचाल घोडीबद्दल, काय सांगचाल?
चांगली घोडी चांगली पळते.
बर. वासरू चांगलं पाहिलं तुमचं पण. बरं, इकडे या साईडला अं, काय काय सांगचाल घोडीबद्दल, काय सांगचाल?
घोडी चांगली पळत, एक नंबर पळते.
एक नंबर पोहती. काय तुम्ही काय सांगचाल?
घोडी एक नंबर आहे.
हां.
वडीला चांगले आहे, वड चांगली काढते, स्पीड लागते घोडीला.
हम्म. हम्म.
आणि त्यात बाहेर जाऊन खोंडाला बाहेरही जाऊन त्याची सवयच मोडून जाते त्या घोडीमुळे.
हां.
एक नंबर सवय लागते या घोडीमुळे. फाटीला शिवायचा संबंध येत नाही या घोडीमुळे.
बर.
एक नंबर आहे.
बरं, आता इकडं बघा मित्रांनो, सगळ्यात म्हणजे मला एक म्हणायचं की खरं आमचे बंधू, मोठे बंधू, एक प्रकारे भावासारखं, दादाचं खोंड मी बघितलं होतं. दादाला म्हटलं ह्या गोडीवर एकदा फेरा काढायचा आणि आज तो योग आला आणि दादामुळं सगळ्यांचा योग आला.
जसं महाराष्ट्रात बकासूर जसं नामांकित झालाय तसं हा म्हणजे घोडा म्हणजे बकासूरच्या खालोखाल ह्याचं नाव म्हणून घ्यावं लागेलच, कारण की मी आजपर्यंत भरपूर घोडी बघितली, भरपूर अ, चक्रमालक बघितला, पण ह्या ज्या घोड्यापासून जी बैल जी त- म्हणजे अ, वड काढली जाते या आणि शिस्तबद्ध वड काढली जाते या, की कुठल्या प्रकारे दाबादाबी नाही, वाडावडी नाही आणि धरायला कोणीही त्याला सुट्टी सुट्टीला कोण सुद्धा लागत नाही सुट्टी मेकर.
हां. हां. हम्म. ही महत्वाची गोष्ट आहे.
आणि महत्वाचं आणि अ, जी अ, बैलगाडी नादा जी वायदे प्रकार आहे मोठ्या प्रमाणात चालू आहे आता आणि गोरगरिबांना जी लुटलं जातं या, मी तर म्हणतोय ह्या घोड्यासंग फेरा टाकावा, त्या घोड्यासंग जर चांगला बैल पळाला तर त्यानं मैदानात यावं, अन्यथा त्यानं बाजार करावा.
हम्म. हम्म. ओके दादा, बरोबर आहे, कारण कसं होतंय.
विनाकारण अं, नादात कसं आहे, बैल निघाला की पाच ते दहा हजारपर्यंत गाडी जाते खर्चाची. गोरगरिबांनी विनाकारण खिशातले पैसे घालून बुडू नये. त्या घोड्यासंग वड काढून भेटेल किंवा अं, घोडा शिस्तबद्ध पळवतोय, ह्या घोड्याला जर बैल चांगल्या पद्धतीने पुरला तर त्यानं मैदान करावं, अन्यथा मैदान करू नये त्यानं.
ओके, धन्यवाद. बघा नाना ड्रायव्हर, काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अं, एवढं बघितलं कसं काय वाटतंय तुम्हाला?
हा. नाही, इकडं फेर टाकाय दादांनी फोन केला, म्हणलं जाऊया चला.
हां.
दादाच्या म्हणजे नियोजनात बैल सगळे नियोजन दादांनी लावलं, फेर बिर टाकलं आता काय विषयच नाही.
हम्म. बरं, दादाचं वासरू लहान आहे अजून, पेत आणलेलं आपण, पण ते कसं पळतंय ते मला सांगा ते.
हा. वासरू लय काय नाही, दोन महिन्यात दिसेल वासरू काय आहे ते.
हम्म.
आता मला वाटतं की ते आठ आठ महिन्यात असेल, सात आठ महिन्यात असेल.
हम्म.
अजून एक दोन महिन्यानं वासरू दिसेल.
गोडीवर पळतंय आपल्या असं.
वासरू गोडी बरोबर पळते.
एवढी मोठे मोठे ब- बैलाला गायला आणि त्यामुळे वासरू कसं पळतंय.
होय. वासरू एक नंबर पळते. काय.
चला, धन्यवाद.